जय मुक्ताई. muktai varta news चॅनलमध्ये मी संतोष मराठे आपल्यापर्यंत घेऊन आलो आहे एक बातमी. मुक्ताईनगर येथे बावीस जानेवारी रोजी साजरी होणार दिवाळी, आमदार चंद्रकांत पाटील यांची माहिती. गेल्या अनेक दशकांपासून ज्यांची आपण सर्व भारतवासी आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण अर्थातच Ayodhya येथे प्रभू श्रीरामांचे भव्य मंदिर उभे राहत आहे. या प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिर उभारणीच्या व दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या दिवशी मंदिरात भव्य दिव्य स्वरूपात श्रीराम लल्ला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार असून या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मुक्ताईनगर शहरासह तालुक्यात विविध कार्यक्रम घेण्यासाठी सर्व समाजप्रेमी संघटना, सामाजिक संघटना, श्रीराम भक्तांचे अनमोल मार्गदर्शन मिळावे यासाठी सार्वजनिक चर्चा सत्राचे दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुक्ताईनगर येथील शासकीय विश्रामगृह येथे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पुढे बोलताना आमदार चंद्रकांत पाटील यांनी आपल्या सर्वांसाठी बावीस जानेवारी हा भाग्याचा सुवर्ण क्षण असून याची जगाच्या पाठीवर इतिहासात नोंद होणार आहे. मुक्ताईनगर येथे दिवाळी साजरी होणार असून यासाठी पंचवीस हजार झेंडे देण्यात येणार आहेत. मुक्ताईनगर येथील प्रवर्तन चौकामध्ये व्याख्यानाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. बावीस जानेवारीला Ayodhya ला जाणे सर्वांसाठी शक्य नसून नंतरच्या काळात सर्व भक्तांना Ayodhya ला रेल्वेने घेऊन जाईल असे आश्वासन आमदार चंद्रकांत पाटील यांनी या प्रसंगी दिले. तालुक्यातील श्रीराम मंदिराचे नूतनीकरण रंगोटी केली जाईल, तसेच तालुक्यातील कारसेवकांना या प्रसंगी सत्कार करण्यात येईल असे आमदार चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. मुक्ताई पालखी सोहळा प्रमुख हरिभक्तपरायण रवींद्र हरणे महाराज यांनी बोलताना कोथळी मुक्ताईनगर हे एक धाम आहे. सर्वांनी अंगणामध्ये रांगोळी, घराला तोरण, गुढी, पताका, आकाश कंदील, श्रीराम स्तोत्र, रामनामाचा जप करावा आणि या सुवर्ण क्षणांचे आपण सर्व साक्षीदार व्हावे असे सांगितले. मुक्ताईनगर हे श्री संत मुक्ताईच्या पावन पदस्पर्शाने पुनीत झालेले तीर्थक्षेत्र असून शहरातील प्रवर्तन चौकापासून ते जय स्कूलपर्यंत व संत मुक्ताबाई महाविद्यालयापर्यंत रस्त्याच्या बाजूला दुतर्फा लागून असलेले उघड्यावरील मांस विक्रीची दुकाने प्रशासन अधिकारी अधिकाऱ्यांनी कायमची बंद करावी असेही या प्रसंगी सांगितले. अनेक मान्यवर भक्तांनी चर्चासत्रामध्ये सहभाग घेत आपल्या सूचना मांडल्या. प्रसंगी हरिभक्तपरायण उद्धव महाराज जुनारे, रामरोटी आश्रमाचे अध्यक्ष Kishor Gawande, D S Chauhan, doctor Manoj Mahajan, doctor Vikrant Jaiswal, Poonamchand Jain, Purushottam Vanjari, Vishal Sapdare, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आर टी जोगी, संजय कांडेलकर, ॲडव्होकेट तुषार पटेल, कारसेवक यांच्यासह मुक्ताईनगर शहरातील समाजसेवी संघटना, सामाजिक संघटना, सार्वजनिक गणेश मंडळ, दुर्गादेवी उत्सव मंडळ, सर्व हिंदू धर्म संघटना, सिव्हिल सोसायटी, श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्याला ही बातमी आवडली असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा आणि हो, आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.